मैत्रिणींनो, संक्रांतीची सुरुवात ही तिळगुळाच्या पदार्थानेच होते. मग प्रत्येकजण आपल्या आवडीनिवडीनुसार वेगळे वेगळे तिळगुळाचे पदार्थ बनवत असतं. तिळगुळाच्या पदार्थापैकी त्यातलाच एक पदार्थ म्हणजे तिळगुळाची वडी. मैत्रिणींनो, मग मी म्हटलं चला आपल्या यूट्यूब फॅमिलीशी आपण ही रेसिपी शेअर करूया. मग वेळ कशाला घालवायचा आहे, चला लगेच आपण रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, अश्विनी's मराठी रेसिपी झिरो पॉईंट पाच या यूट्यूब चॅनलमध्ये मैत्रिणींनो आपलं मनापासून स्वागत आहे. तर आज आपण बनवत आहोत छान अशी कुरकुरीत आणि खमंग अशी तिळाची वडी. तर तिळाची वडी बनवण्यासाठी इथं मी गॅसवरती एक पॅन ठेवलेला आहे. आता मेजरमेंटच्या कपानं इथं आपण एक कप तीळ घेतलेले आहेत. तुम्ही वजनी प्रमाणात म्हणाल तर हे आपण पाव किलो तीळ वापरलेले आहेत इथं. तर सुरुवातीला आपल्याला गॅसची फ्लेम ही कमीच ठेवायची आहे. अगदी मंद आचेवर छान असे आपल्याला तीळ भाजून घ्यायचे आहे. तीळ तसे वजनाने हलके असतात, त्यामुळे भाजण्यासाठी खूप कमी वेळ लागतो. त्यामुळे आपल्याला अगदी करपू नये म्हणून मंद आचेवर छान असे भाजून घ्यावे लागतात. तर ही वडी खायला खूप छान कुरकुरीत आणि खमंग अशी लागते. तर इथे बघा एक पाच मिनिट झालेला आहे, मी तीळ भाजून घेते. तर आणखीन पाच मिनिट आपल्याला तीळ भाजून घ्यायचे आहेत. तर पूर्णपणे आपल्याला एक दहा मिनिटं लागणार आहेत हे तीळ भाजून घेण्यासाठी. हिवाळ्यामध्ये तीळ हे आपल्या शरीरासाठी खूप पोषक असतात आणि संक्रांत म्हणलं की प्रत्येकाच्या घरामध्ये वेगळे वेगळे तिळाचे पदार्थ बनवले जातात. मग त्यामधलाच हा एक प्रकार आहे तिळाची वडी. तर ही वडीसुद्धा खूप वेगळ्या वेगळ्या प्रकाराने आणि आपल्या आपल्या पद्धतीने बनवली जाते. रस्त्यातलाच एक प्रकार मी तुम्हाला दाखवत आहे. नवीन असाल आणखीन माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सगळ्यात अगोदर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, म्हणजे मी टाकलेल्या नवनवीन रेसिपीचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि माझे छान छान रेसिपीज तुम्हाला पाहायला भेटतील. तर या अगोदरच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला तिळगुळाचे लाडू कसे बनवायचे ते रेसिपी मी तुम्हाला दाखवलेली आहे. तर आपल्या चॅनलवरती तुम्ही ती रेसिपी पाहू शकता. तर इथे बघा छान असे आपण खमंग तीळ भाजून घेतलेले आहेत. तर तीळ ओळखण्याची अगदी साधी आणि सोपी पद्धत आहे. तीळ भाजल्यानंतर कलर तर हलकासा बदलतोच, पण वाससुद्धा अगदी सुगंध असा खमंग येतो आणि लगेच तीळ तडतड उडायला सुरुवात होते. त्यामुळे लगेच आपल्या लक्षात येतं की तीळ आपले खमंग आणि छान असे भाजलेले आहेत. तर बघा अगदी हलकासा कलर याचा बदललेला आहे आणि तडतड उडायला लागलेले आहेत तीळ कढईमध्ये, त्यामुळे लगेच आपल्या लक्षात येईल. भाजून झालेले, आता गॅस बंद केलेला आहे आणि भाजून झालेले तीळ आपले आपण एका डिशमध्ये काढून घेतोय आणि यामध्येच आपण लगेच गुळाचा पाक करून घेतोय.
तर हा गुळाचा पाक बनवत असताना यामध्ये अजिबात पाण्याचा वापर करायचा नाही. तर इथे आपण यामध्ये सगळ्यात अगोदर दोन चमचे तूप घातलेलं आहे. पाव किलो तिळासाठी इथे आपण दोन चमचे तूप वापरलेलं आहे. आणि आता आपण ज्या कपानं किंवा मेजरमेंटच्या वाटीनं तीळ घेतलेले होते त्याच आपण मेजरमेंटच्या ह्यानं एक गूळ घेतलेला आहे, एक कप. तर इथं बघा पूर्ण आता गूळ छान असा आपण वितळून घेणार आहोत. तर गूळ ही वजनी प्रमाणात म्हणाल तर आपण पाव किलोच वापरलेला आहे आणि तीळ ही पाव किलोच वापरलेले आहे. तर दोन्हीही गूळ आणि तीळ आपल्याला समप्रमाणात घ्यायचं आहे, त्यावेळेस छान अशी आपली वडी बनते. आणि जर गुळाचं प्रमाण आपण कमी म्हणजे घेतलं तर अजिबात वडी आपली छान बनत नाही आणि पाकही त्याचा व्यवस्थित बसत नाही तिळामध्ये. तर तूप घालण्याचं कारण म्हणजे खूप छान कलर येतो तिळगुळाच्या वडीला आणि छान पण बनते तिळगुळाची वडी आणि खायला तर अगदीच त्याची टेस्ट बनते. त्यामुळे इथे आपल्याला तुपाचा वापर करायचा आहे. तर एक पाच मिनिट आपल्याला आता सतत हे मिश्रण ढवळून घ्यायचं आहे हलवत. त्यामुळे गूळ अगदी छान असा व्यवस्थित वितळला जातो. यामध्ये जे खडे असतात ते व्यवस्थित यामध्ये हे होतात, फुटतात. तर गॅसची फ्लेम ही आपल्याला जास्त पण नाही आणि जास्त कमी पण नाही, अगदी मीडियम साईजच्या गॅसवरती हा पाक बनवून घ्यायचा आहे. तर अगदी झटपट बनते ही वडी आणि यासाठी जास्त काही आपल्याला भांडेसुद्धा गुंतवावे लागत नाहीत. तुम्ही पाहू शकता एकाच कढईमध्ये अगदी कमीत कमी वेळात ही वडी मी तयार करून तुम्हाला दाखवलेली आहे. तर आता पाक आपला झालेला आहे का, तर ते आपल्याला कसं ओळखायचं आहे, इथे एका डिशमध्ये मी पाणी घेतलेलं आहे, त्यामध्ये आता हा पाक आपण टाकून घेतलेला आहे. तर तुम्ही पाहू शकताय तर ही गोळी तयार झालेली आहे, पण ज्या पद्धतीने आपण लाडवाचा पाक घेतो तिळाच्या त्या पद्धतीने झालेली आहे. तर अगदी जेलीसारखी आहे, कडक गोळी यायला पाहिजे. तर आणखीन आपण पाच मिनिट हा पाक हलवून घेणार आहोत. तर परत एक दोन मिनिटांनी आपण पाहणार आहोत. तर इथं बघा अगदी आता परफेक्ट अशी आपली गोळी तयार झालेली आहे, अगदी कडक अशी. तर या वेळेस आपल्याला ओळखायचं आपण की आपला अगदी परफेक्ट असा पाक तयार झालेला आहे. आता यामध्ये आपण हे तीळ टाकून घेतोय. तर इथे बघा हे पूर्ण मी तीळ यामध्ये टाकून घेते आणि यावेळेस आपल्याला आता गॅस बंद करायचा आहे आणि पाच मिनिट हे व्यवस्थित मिश्रण आपल्याला सेट करून घ्यायचं आहे. तर आता यामध्ये आपण टाकून घेतोय दोन चमचा विलायची पावडर. तर विलायची पावडर टाकल्यामुळे अगदी छान अशी आपली वडी चवीला लागते, त्यामुळे इथे आपण विलायची पावडर टाकून घेतलेली आहे. विलायची पावडर यामध्ये टाकल्यानंतर परत एकदा दोन मिनिट आपल्याला व्यवस्थित हे मिश्रण हलवून घ्यायचं आहे.
तर इथे बघा एक पोळपाट मी घेतलेला आहे, तुम्ही ताटही घेऊ शकता, पण लाकडी पोळपाटावरती अगदी तिळाची वडी छान अशी पटकन निघली जाते, अजिबात चिटकली जात नाही. आणि त्याला व्यवस्थित आता मी तूप लावून घेतलेलं आहे आणि हे जे आपण तयार केलेलं मिश्रण आहे ते या पोळपाटावरती आपण टाकून घेणार आहोत. तर इथे बघा या पोळपाटावरती मी हे सगळं मिश्रण सेट आपलं झालेलं टाकून घेतलेलं आहे. तर ही वडी तुम्ही तिळगुळाची या संक्रांतीला नक्की करून बघा, खूप छान टेस्टी आणि चविष्ट बनते. तर इथे पूर्ण आपलं हे मिश्रण यावरती टाकून झालेलं आहे. तर एक पाच मिनिट आपण व्यवस्थित असं सेट करून घेणार आहोत या चमच्याच्या साहाय्यानं. तर इथे बघा एक आपण लाटणं घेतलेलं आहे आणि त्यांनी अलगदपणे ही पोळी आपण छान अशी लाटून घेणार आहोत. तर इथे बघा आपण याला या लाटण्याला आपण तूप लावल्यामुळे अजिबात आपलं हे मिश्रण चिटकलेलं सुद्धा नाही. अगदी आपली साधी पोळी असते त्या पद्धतीने सुद्धा आपल्याला ही छान अशी लाटता आलेली आहे. तुम्हाला जाड आता कितपत हवा आहे त्यानुसार तुम्ही हे मिश्रण लाटून घेऊ शकता. तर इथे बघा किती छान अशी आपली पोळी लाटून तयार झालेली आहे. आता पोळी आपली लाटून झाल्यानंतर आपल्याला हव्या त्या आकाराचे आपण थोडंसं मिश्रण ओलसर आहे तोपर्यंतच याला कट करून घ्यायचं, म्हणजे परत व्यवस्थित कट केलं जात नाही. जर आपण पूर्ण मिश्रण थंड झाल्यानंतर जर आपण याच्या वड्या पाडून घेतल्या तर त्या व्यवस्थित कडकड बनतात, अजिबात आपल्याला हवा तो आकार देता येत नाही. तर इथं बघा अगदी इझिली म्हणजे आपल्याला ह्या वड्या पाडून घेता येत आहेत आणि तूप घातल्यामुळे अगदी चमकसुद्धा अतिशय सुरेख अशी याला आलेली आहे. तर इथे बघा व्यवस्थित आपण याला हवा तो आकार दिलेला आहे. आता एक पाच मिनिटांना आपण पाहणार आहोत व्यवस्थित आपली सेट झालेली आहे का तिळगुळाची वडी. तर इथे बघा आता एक पाच मिनिटांना आपण पाहणार आहोत आपल्या व्यवस्थित सेट झालेल्या आहेत का वड्या. तर बघा अगदी अलगदपणे किती छान अशा साईडला निघतायत. तर मी तुम्हाला एक काढून दाखवतेय. तर इथे बघा अगदी अलगदपणे छान अशा आपल्या वड्या तयार झालेल्या आहेत. तर इथे बघा मी दुसरी पण तुम्हाला वडी काढून दाखवलेली आहे. अगदी छान अशा आपल्या वड्या तयार झालेल्या आहेत. अगदी नवीन बनवणारी व्यक्तीसुद्धा या वड्या अगदी परफेक्ट या पद्धतीने जर तुम्ही बनवल्या तर अगदी परफेक्ट बनवली जाईल, अजिबात बिघडणार नाही. तर आता आपण या सगळ्याच वड्या एका डिशमध्ये काढून घेणार आहोत.
तयार झालेली आहे आपली छान आणि कुरकुरीत अशी संक्रांत स्पेशल तिळाची वडी. तर कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी ते मला नक्की मैत्रिणींना कमेंट करून सांगा. जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्रायबर केलं नसेल तर सबस्क्रायबर करायला विसरू नका. तर चला मग भेटू आपण अशाच पुढील छान छान रेसिपी घेऊन. तोपर्यंत बाय बाय.